चेन्नईच्या गल्लीत क्रिकेट खेळणारा एक मुलगा दिनेश कार्तिक वयाच्या दहाव्या वर्षी बॅट हातात घेतलेला हा तरुण दोन हजार मध्ये भारतीय संघात पोहोचला त्याच्या डोळ्यांत स्वप्न होतं भारतासाठी विश्वचषक जिंकायचा स्टेडियममध्ये चाहत्यांच्या चा टाळ्यांचा आवाज घुमवायचा दोन हजार त्याने आपल्या बालपणीच्या मैत्रिणी निकिता वंजाराशी लग्न केलं सकाळी कॉफीचा घोट घेताना निकितासोबत हसणं क्रिकेटच्या गप्पा मारणं आयुष्य एका परिकथेसारखं होतं पण काही परिकथा अंधारात संपतात विश्वासघाताचा तो काळा दिवस दोन हजार बारा विजय हजारे ट्रॉफी दिनेश मैदानावर उतरायच्या तयारीत होता पण त्याच्या हातात बॅट नव्हतं तर एक धक्कादायक सत्य होतं त्याची पत्नी निकिता आणि त्याचा जवळचा मित्र क्रिकेटर मुरली विजय यांच्यात प्रेमसंबंध होते निकिता मुरलीच्या मुलाची आई होणार होती दिनेशच्या पायाखालची जमीन सरकली ज्या मित्रावर त्याने डोळे झाकून विश्वास ठेवला ज्या पत्नीला त्याने आपलं सगळं मानलं त्यांनीच त्याच्या हृदयावर खंजीर खुपसला रात्री तो एकटाच हॉटेलच्या खोलीत बसायचा डोळ्यांत अश्रू आणि मनात प्रश्न मी काय चूक केली अंधारात हरवलेलं स्वप्न विश्वासघाताने दिनेशला आतून खोकळ केलं तो डिप्रेशनच्या खाईत लोटला गेला क्रिकेटचं मैदान जिथे तो राजा होता त्याला परक वाटू लागलं तो दारूच्या आहारी गेला जिम सोडलं नेट प्रॅक्टिस विसरला त्याचा फॉर्म घसरला आणि भारतीय संघाने त्याला बाहेरचा रस्ता दाखवला तमिळनाडूच्या रनोल ट्राफर्ड मधून कर्णधारपत गेलं आणि कोणाला त्याच मुरली विजेला मध्येही त्याची कामगिरी खराब रात्री एकटेपणात तो विचार करायचा आता काय बाकी आहे सगळं संपलं त्याच्या डोक्यात आत्महत्येचे विचार येऊ लागले जगण्यात काय अर्थ तो स्वतःशीच बोलायचा हातात ग्लास आणि अंधार त्या रात्रीचा तो क्षण एका रात्री जेव्हा तो पूर्णपणे तुटलेला होता त्याच्या जुन्या प्रशिक्षकाने अभिषेक नायरने त्याला फोन केला डिके तू योद्धा आहेस तुझी लढाई अजून बाकी आहे अभिषेकने त्याला पुन्हा जिममध्ये आणलं पण त्याहीपेक्षा मोठा बदल घडला तो दीपिका पल्लिकलमुळे भारताची स्क्वॉश क्वीन दीपिका त्याच जिममध्ये भेटली तिच्या हसण्यात तिच्या बोलण्यात दिनेशला एक नवीन प्रकाश दिसला दीपिकाने त्याला सांगितलं तुझं आयुष्य संपलं नाही निके तुझी कहाणी अजून बाकी आहे तिच्या शब्दांनी दिनेशच्या हृदयात आग पेटवली जबरदस्त कमबॅक दिनेशने पुन्हा बॅट हातात घेतली दोन हजार तेरामध्ये मुंबई इंडियन्ससाठी त्याने आयपीएलमध्ये धमाका केला आणि संघाला जेतेपद मिळवून दिलं दोन हजार मध्ये रणजित सातशे चार धावा कुठून त्याने सर्वांना चकित केलं चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघात पुनरागमन दोन हजार मध्ये तो कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार बनला आणि दोन हजार बावीस मध्ये वयाच्या सदतीसाव्या वर्षी रॉयल चॅलेंजर्स सा बंगलुरूसाठी त्याने एकशे त्र्याऐंशीच्या च्या स्ट्राईक रेटने तीनशे तीस धावा फटकावल्या स्टेडियम पुन्हा एकदा डिके, डिके च्या घोषणांनी दणाणलं त्याच वर्षी तो टी वर्ल्ड वर्ल्डकपसाठी भारतीय संघात परतला आणि वैयक्तिक आयुष्यात दीपिकाशी लग्न दोन जुळी मुलं आणि एक आनंदी कुटुंब प्रेरणा काय दिनेश कार्तिकची कथा सांगते कितीही मोठा आघात झाला तरी तुम्ही पुन्हा उठू शकता विश्वासघात अपयश डिप्रेशन हे सगळं तुम्हाला थांबवू शकत नाही जर तुमच्या मनात आग असेल राखेतूनही फिनिक्स उभं राहतं आणि तुम्हीही तसेच आहात प्रत्येक सकाळी उठा तुमच्या स्वप्नांना नवीन संधी द्या आणि लढत राहा